महाराष्ट्रात औरंगजेबाबाबत सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचे आमदार अब्बू आज मोठे पाऊल उचलणार आहेत. अब्बू आझमी यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ सिंह यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. मानहानीचा खटला दाखल करणार. खरे तर सभागृहात एकनाथ शिंदे यांनी अब्बू आझमी यांना देशद्रोही म्हटले होते. ही मागणी त्यांनी सर्वप्रथम सभागृहात मांडली आणि अशा गद्दारांना सभागृहात बसण्याचा अधिकार दिला जाऊ शकत नाही, असे सांगितले. किंबहुना अलीकडे औरंगजेबाबाबत दिलेल्या वादग्रस्त विधानांमध्ये अब्बू आझमी यांना विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनातून निलंबित करण्यात आले आहे. असे असतानाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अब्बू आझमी यांना इशारा दिला आहे. ते म्हणाले की आता त्यांना एक इशारा देण्यात आला आहे. हा इशारा व्यक्तीला समजण्यासाठी पुरेसा आहे. त्यांनी शहाणपणाने वागावे. जे काही शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्याला सोडले जाणार नाही. महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही. अबू आझमी म्हणतात की त्यांनी कोणतेही चुकीचे विधान केले नाही. समाजवादी पक्षाचे आमदार म्हणाले की सभागृहाचे कामकाज सुरळीत व्हावे यासाठी मी माझे विधान मागे घेण्यास सांगितले होते. मी काहीही चुकीचे बोललो नव्हतो, तरीही वाद सुरू आहे आणि कामकाजात व्यत्यय आणला जात आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात काही कामे करता यावीत म्हणून मी बाहेरून दिलेले निवेदन मागे घेतले आहे. दरम्यान उद्धव ठाकरे गटनेते आदित्य ठाकरे यांनीही नाराजी व्यक्त करत असे वक्तव्य करणाऱ्यांना तुरुंगात पाठवण्याची मागणी केली आहे.
Public Eye News7 देखने के लिए धन्यवाद। हमारे चैनल को सब्सक्राइब, शेयर, लाइक, कमेंट करना न भूलें।